नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचा जागर, साहित्यदिंडी, सर्वरोग निदान शिबिर, रक्तदान शिबिर व तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व गणवेशासहित शालेय साहित्याचे वाटप करून यावेळी समजभूषण पुरस्काराचे वितरण देखील अण्णाभाऊ साठे सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने देण्यात आला. अशा विविध सामाजिक उपक्रमांनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती जल्लोषात साजरी करण्यात आली. तर या जयंतीनिमित्त माजी आमदार धीरज देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न करण्यात आले. यानंतर सायंकाळी मिरवणूक काढून जल्लोषात अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी होणार असल्याचे यावेळी सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सचिंद्र कांबळे यांनी सांगितले.
आज या या ठिकाणी साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद स्मारक समितीचे सर्व पदाधिकारी यांचं मी सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांचं अभिनंदनही व्यक्त करतो की त्यांनी एवढा सुंदर असा साहित्य दिंडीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. अण्णाभाऊंच्या साहित्याचा जागर आणि जनमनापर्यंत त्यांचं साहित्य पोहोचवण्या, त्यांचा विचार लहान मुलांपासून वृद्धापर्यंत कसा पोहोचवता येईल यासाठी एक छोटासा उपक्रम या ठिकाणी त्यांनी सुरुवात केलेली आहे. आणि या कार्यक्रमाला सर्वांचं प्रोत्साहन, प्रतिसाद, मार्गदर्शन, माहिती, सूचना खूप चांगल्या प्रमाणामध्ये लाभलेल्या आहेत.
आज दिवसभरात आज आज दिवसभरात काय काय प्रोग कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं?
तरी या निमित्ताने साहित्य दिंडी तर आहेच, त्यानंतर रक्तदान शिबिर आहे, सर्वरोग निदान शिबिर आहे, व्याख्यानाचे कार्यक्रम महिनाभरामध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत. आज दिवसभरामध्ये या परिसरामध्ये वेगवेगळ्या उपक्रम या ठिकाणी सर्व संघटना, सर्व आमचे पदाधिकारी, सर्व नेते मंडळी, सर्व समाजातील अण्णाभाऊवर प्रेम करणारे सर्व नागरिक या सर्वांच्या सहकार्याने आणि त्या त्यांच्या प्रेमाखातर आणि त्यांच्या विचारातून हे उपक्रम राबवले जाणार आहेत. तर या उपक्रमांच्या निमित्ताने संध्या सायंकाळच्या सत्रामध्ये मिरवणुकांचं लातूर शहरामधील विविध भागातून मोठ्या प्रमाणामध्ये जयंती उत्सव समितीच्या निमित्ताने मिरवणुका आयोजित करण्यात आलेल्या आहेत. वेगवेगळे देखावे, नैपथ्य, अण्णाभाऊंच्या जीवनपटावरतील त्यांनी देखावे, चलचित्र सादर करण्यात येणार आहेत. त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा आणि या या प्रसंगी या ठिकाणी येऊन अण्णाभाऊंच्या पूर्णाकृती पुतळ्यात नतमस्तक व्हावं, अभिवादन करावं की आणि या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.